अद्भुत व्यक्तिमत्व, महाराजांचा छावा, जिजाऊ साहेबांच्या काळजाचा तुकडा, असामान्य असं शौर्य पराक्रम असे आपले छत्रपती संभाजी महाराज. हल्लीच्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजांवरती छावा नावाचा मूव्ही रिलीज झाला आहे आणि तो बघून बऱ्याच सारे जे शिवभक्त आहे, बऱ्याच सारे महाराष्ट्रातील लोक आहेत, त्यांच्या मनामध्ये खूप काही प्रश्नांनी धुमाकूळ घातलेली आहे की महाराजांचा मग जन्म कुठं झाला असेल, त्यांचं जे जीवन होतं ते कशा पद्धतीने होतं, किंवा छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा पकडण्यात आलं तर तेव्हा मग मावळ्यांनी सोडवण्याचा त्यांना प्रयत्न का नाही केला? कारण आपण जेव्हा पण ऐकतो की एक एक मावळा हा 100-100 मोगलांना भारी होता, तर मग मावळ्यांनी का प्रयत्न नाही केला आणि केला पण तर ते अपयशी का ठरले आपल्या महाराजांना सोडवण्यासाठी? तसले बरेच सारे प्रश्न पण आहे ना प्रत्येक साऱ्या जनतेला पडलेला आहे. तर आपण तोच थोडक्यामध्ये या व्हिडिओच्या द्वारे सोडवण्याचा प्रयत्न करणार होतो. आणि संभाजी महाराजांची जी जीवनशैली होती ती कशा पद्धतीने होती किंवा महाराजांचं जे चरित्र होतं ते कशा पद्धतीने होतं ते थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, तो दिवस होता 14 मे 1657चा. किल्ले पुरंदरवरती महाराष्ट्राच्या जन्मभूमीमध्ये महाराणी सईबाई साहेब यांच्या पोटी एक छाव्याने जन्म घेतला होता. मित्रांनो, काय ते तेज, काय ते बाळसं होतं मुला. आईचं दुखत असल्यामुळे दूध बाळाला चालत नव्हतं, त्यामुळे पुरंदरच्याच पायथ्याशी आपल्याला कापूरहोळ नावाचं गाव दिसतं आणि तेथील मित्रांनो धाराऊ गाडे पाटील यांची दूध आई म्हणून जिजाऊमाई साहेबांनी नेमणूक केली. शंभूराजांच्या जन्माच्या अवघ्या 2 वर्षानंतर शंभूराजांची आई महाराणी सईबाई साहेब यांचं दुःखद निधन झालं ते राजगडावरती. आजही आपण गेलो तर आपल्याला पद्मावती माचीवरती सईबाई साहेबांची समाधी आपल्याला तिथे बघायला मिळते. आणि मित्रांनो, त्यानंतर संभाजी राजांच्या डोक्यावरनं आईचा साया तर उठून गेला, परंतु मग नंतर पूर्ण जिम्मेदारी आली ती म्हणजे मासाहेब जिजाऊंवरती. आणि मित्रांनो, मासाहेब जिजाऊंनी जसं छत्रपती शिवाजी महाराजांना शिक्षण दिलं, जसं त्यांचं पालन पोषण केलं, तसंच शिक्षण पालन पोषण त्यांचं छत्रपती संभाजी राजांचं मासाहेब जिजाऊंनी केले. 1665 मध्ये जेव्हा पुरंदरचा तह झाला तर त्या पुरंदरच्या तहाचे पालन म्हणून छत्रपती शंभू राजांना मोगलांकडे जामीन म्हणून ठेवण्यात आले. आणि मित्रांनो, त्या तहाचे पालन म्हणून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना आणि शंभू राजांना आग्र्याला जावं लागले तेव्हा ते मोगलांच्या कैदेमध्ये सुद्धा सापडले. आणि मित्रांनो, जेव्हा ते औरंगजेबाच्या कैदेतून सुटले होते तर त्यानंतर 2 महिने शंभूराजांना मथुरा येथे सुद्धा ठेवण्यात आलं होतं. शंभूराजांचा खोटा अंत्यसंस्कार सुद्धा केला होता. त्याचं कारण असं की ही खोटी बातमी मोगलांपर्यंत पोहोचावी आणि मोगलांचं जे लक्ष आहे ते शंभूराजांकडे जाऊ नये म्हणून. महाराज अनेक भाषांमध्ये पारंगत होते, अनेक विद्यांमध्ये हुशार तर धुरंधर राजकारणी होते. आणि मित्रांनो, त्यांनी वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी त्यांनी बुधभूषण हा नावाचा संस्कृत ग्रंथ सुद्धा लिहिला. महाराजांचे संस्कृत भाषेवर पकड असल्यामुळे गागाभट्ट जे की संस्कृत पंडित होते त्यांच्याद्वारे लिखित समनयन हा ग्रंथ सुद्धा महाराजांना अर्पित करण्यात आला होता. यावरून आपल्याला त्यांची जी विद्या आहे, त्यांची जी संस्कृत भाषेवरची पकड आहे त्याचा आपल्याला एक अंदाज लागून येतो. मित्रांनो, 6 जून 1674 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि तेव्हा छत्रपती संभाजी महाराज हे राजकुमार बनले. आणि मित्रांनो, त्यानंतर अवघ्या 2 वर्षामध्ये 1676 ते 77च्या दरम्यानमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटक दिग्विजयाची मोहीम हाती घेतली. आणि मित्रांनो, त्याच कालावधीमध्ये छत्रपती संभाजी राजा यांना जे शृंगारपूर आहे, म्हणजे छत्रपती संभाजी राजांची जी सासूरवाडी आहे, तेथील सुभेदारपदी नियुक्ती केली आणि त्याची कामगिरी त्यांनी उत्तम पद्धतीने पार पाडली. मित्रांनो, एक फ्रेंच प्रवासी 1672च्या सुमारास छत्रपती संभाजी राजांचे असे वर्णन करतो की शंभूराजे छोटे परंतु धैर्यशील, आपल्या वडिलांच्या कीर्ती शोभेल असे, आपल्या वडिलांसोबत राहून राहून युद्ध कलेमध्ये तरबेज झाले. आणि एवढंच नाही तर त्यांचा बांधा मजबूत म्हणजे धाडदिप्पाड आणि अत्यंत असे देखणे, असं वर्णन आबेकरे ह्या आपल्या वर्णनामध्ये करतो. नंतर काळ उजाडला 1680चा. 15 मार्च 1680 मध्ये राजाराम महाराजांचं लग्न होतं. आणि मित्रांनो, अवघ्या काहीच दिवसांमध्ये म्हणजे 3 एप्रिल 1680 मध्ये किल्ले रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं अल्पशा आजारामुळे निधन पावले. आणि मित्रांनो, त्यावेळेस छत्रपती शंभूराजे होते ते म्हणजे पन्हाळगडावरती येसुबाई साहेबांसोबत. मग जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे अंत्यसंस्कार झाले ते शंभूराजांच्या अनुपस्थितीमध्येच करण्यात आले. मित्रांनो, जून 1680 मध्ये मग शंभूराजे हे किल्ले रायगडावरती येतात. तो काळ फार धामधुमीचा होता. इकडनं मोघल, सिद्धी, पोर्तुगीज असे बरेचसे आक्रांते ह्या स्वराज्यावरती तुटून पडलेले होते. आणि मित्रांनो, त्याच काळामध्ये 16 जानेवारी 1681 मध्ये शंभूराजांचा राज्याभिषेक किल्ले रायगडावरती करण्यात येतो. जेव्हा शंभूराजे हे छत्रपती बनले त्यानंतर त्यांनी काही वतनाचे निवाडे असतील किंवा आयात निर्यात कर असेल किंवा खंडणी असेल, हे काही जे नियम होते त्यांमध्ये काही बदल केले आणि काही नियम जे की छत्रपती शिवाजी महाराजांच्याच काळातून चालू होते ते तसेच ठेवले. आणि मित्रांनो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला, स्वराज्यातीलच मंत्रिमंडळ आहे त्यांनी काही कट रचवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. परंतु मित्रांनो, त्यावेळेस छत्रपती शंभूराजांनी त्या मंत्रींना त्यांनी माफ केलं आणि परत ती त्यांची पदे असतील ती त्यांना दिली. परंतु मित्रांनो, काहीच दिवसांमध्ये छत्रपती शंभूराजांवर विषप्रयोगही केला आणि औरंगजेबाचा जो मुलगा अकबर आहे तो सुद्धा दख्खनच्याच परिसरामध्ये होता आणि त्याला मिळून जेव्हा शंभूराजांविरुद्ध कटकारस्थान करण्यास हे मंत्रिमंडळ बघू इच्छितो ते उघडकीस आले. त्यावेळेस मात्र छत्रपती संभाजीराजे शांत बसले नाही. मग त्यानंतर त्यांनी सोमाजी दत्तो, अण्णाजी दत्तो, बाळाजी आवजी यांना मात्र हत्तीच्या पायाखाली दिलं. आणि त्याचमुळं असं म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जो रायगडावरील कडेलोट आहे त्यावरनं तर कोणाला ढकलून शिक्षा दिली नाही, परंतु छत्रपती शंभूराजांनी मात्र कोणालाही सोडले नाही. औरंगजेब बादशाह त्याला आलमगीर होण्याचा खूप जास्त शौक चढलेला होता आणि त्यांचे मोठं स्वप्न होतं की दख्खनवरती सुद्धा मोगली ध्वज हा फडकला पाहिजे म्हणून, आणि त्यासाठी तो बरेच वर्ष प्रयत्न सुद्धा करत होता. जेव्हा त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा अंत झाला हे समजलं, त्यानंतर 1682 मध्ये औरंगजेब आग्र्यावरून दख्खनकडे आला. आणि मित्रांनो, त्याने असे त्यावेळेस विचार केला असेल की फक्त 1 ते 2 वर्षामध्ये पूर्ण स्वराज्य आपण काबीज करू, कारण शिवाजी महाराज हे तर शेर होते आणि शेर गेला म्हणजे आता स्वराज्य कोणाच्या हाती लागणार आणि आपण 1-2 वर्षामध्ये स्वराज्य हे जिंकून घेऊन परत आपण आग्र्याला शिफ्ट होऊ. औरंगजेबाला फक्त रामशेज हा किल्ला एक जिंकून घेण्यासाठी जवळपास 6 वर्ष लागले होते, परंतु पुढील 9 वर्ष सलग छत्रपती शंभूराजांशी त्याचा सामना होणार होता हे तरी औरंगजेबाला कुठे माहिती होतं. मित्रांनो, 1686 ते 1687च्या दरम्यान स्वराज्यावरती दुष्काळाचा प्रभाव पडला आणि दुष्काळामुळं जे स्वराज्यातील जनता असेल, रयता असेल, त्यांच्यावरती जास्त प्रभाव पडू नये म्हणून महाराजांनी आपले जे सैनिक आहे त्यांमध्ये असो किंवा मग ते दारुगोळा असो किंवा मग ते नौदल असो, घोडदळ असो, पायदळ असो, यांमध्ये निर्मिती केली किंवा काही परिवर्तन घडून आणले, जेणेकरून स्वराज्यातील जे लोक आहे, जनता आहे, त्यांना फायदा होईल, जे व्यापारी आहे त्यांना काहीतरी सूट दिली. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्याच काळामध्ये जी वतनदारी पद्धती होती ती मोडीस आणण्यात आली. त्याचे मागचे कारण असे की वतनदारीमुळे जे स्वराज्यावर लक्ष आहे ते कुठेतरी कमी होते आणि त्यामुळे ही वतनदारी जी पद्धती होती ती मोडीस आणण्यात आली. तोच विचार छत्रपती शंभूराजांनी सुद्धा पुढे चालवला. परंतु मित्रांनो, गणोजी शिर्के जे की छत्रपती शंभूराजांचे सख्खे मेहुणे, येसुबाई जे की छत्रपती शंभूराजांची पत्नी होती, त्यांचे सख्खे भाऊ यांना आम्ही वतनदारी देऊ असा शब्द दिलेला होता आणि तोच शब्द लावून धरल्यामुळे गणोजी शिर्के आणि त्यांचे भाऊ कान्होजी शिर्के यांना असं वाटत होतं की शंभूराजांनी वतनदारी द्यावी, परंतु शंभूराजे हे आपल्या निर्णयावरती आणि महाराजांच्या निर्णयावरती ठाम होते आणि त्या कारणामुळे मित्रांनो घराघरामध्ये वाद निर्माण झाले आणि 1688 मध्ये गणोजी शिर्के आणि शंभूराजे यांच्यामध्ये युद्ध सुद्धा झाले आणि त्या युद्धामध्ये छत्रपती शंभूराजांची तर जीत झालीच, परंतु जे गणोजी शिर्के आहे असं म्हटलं जातं की ते मोगलांना जाऊन मिळाले. मोगलांचा जो सरदार आहे मुकर्रब खान याला जाऊन मिळाले आणि जी काही माहिती द्यायची नव्हती ती सुद्धा देऊन बसले आणि त्यामुळे छत्रपती शंभूजी महाराजांसोबत जे नव्हतं व्हायला पाहिजे ते झालं मित्रांनो. परंतु आजही आपण जर कधी बघितलं तर इतिहासामध्ये काही इतिहासकार असं सुद्धा म्हणतात की जी आपण शिर्क्यांबद्दलची माहिती आज जाणतो ती कुठे ना कुठेतरी चुकीची आहे म्हणून. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज हे पन्हाळगडावरती होते आणि काही मोहिमा त्यांच्या त्या दिशेने चालू होत्या. परंतु जेव्हा छत्रपती संभाजी राजांना कळतं की किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी, जिच्यावरती जुल्फिकार खान हा मुघलाचा सरदार खूप मोठ्या सैन्याने रायगडावरती चालून जात आहे, तर हे समजल्यानंतर छत्रपती संभाजी राजांनी अवघा 500 मावळ्यांसोबत किल्ले रायगडाकडे जाण्याचे ठरवले. पन्हाळा ते किल्ले रायगड जो मधला रस्ता होता हा फक्त मराठ्यांना आणि मावळ्यांनाच माहिती होता. त्यावेळचा मुघल सरदार म्हणजे मुकर्रब खान हा कोल्हापूरच्या दिशेने होता. आणि मित्रांनो, जेव्हा मुकर्रब खानाला ही माहिती कळाली की शंभूराजे हे संगमेश्वरावरती फक्त 500 मावळ्यांनिशी आहे, तर त्यावेळेस मुकर्रब खान 5000 मोगली सैन्यानिशी संभाजी राजांचा पाठलाग करू लागला. मित्रांनो, ही बातमी अगोदरच महाराजांना तर कळाली की मुकर्रब खान हा महाराजांकडे येतोय म्हणून. पन्हाळगडावरती जे मालोजी घोरपडे होते त्यांना जेव्हा समजलं की मुकर्रब खानाची जी फौज आहे ती महाराजांच्या पाठीमागे जाते आहे, तर तेव्हाच त्यांनी अगोदर एक मावळाला पाठवून संभाजी राजांना ही माहिती दिलेली होती. परंतु महाराजांना सुद्धा वाटले जो जवळीचा रस्ता आहे ज्यामध्ये सगळ्यात लवकर रायगडाला पोहोचता येईल तो रस्ता तर फक्त मराठ्यांनाच माहिती होता.
मुघलांना माहिती नव्हता आणि मुघल जर आले पण तर तरी पण ते दुसऱ्या रस्त्याने येतील आणि त्यांना उशीर लागेल म्हणून. परंतु मित्रांनो, जेव्हा मलोजी काकांना समजले की रायगडाकडे जाण्यासाठी जो सर्वात जवळचा रस्ता आहे, ज्यावरून शंभूराजे गेलेले आहे, त्याच रस्त्यावरती मुकर्रब खान सुद्धा येतो आहे, तर तेव्हाच मलोजी काका आहेत ते सुद्धा शंभूराजांच्या मदतीसाठी आपल्या सैन्याशी पाठीमागणं धावत आले. आणि मित्रांनो, संगमेश्वरला जेथे छत्रपती शंभूराजे थांबलेले होते आणि तिथे एका कुटुंबाचा न्यायनिवाडा सुद्धा करायचा होता, तर तो न्यायनिवाडा त्यांनी पार पाडला. परंतु आपल्याच माणसांनी घात केल्यामुळे मुकर्रब खान सुद्धा तिथे येऊन पडला. सरदेसाईचा वाडा, तिथे सुद्धा मुघलांमध्ये आणि मावळ्यांमध्ये चकमक झाली. सरदेसाई वाडांच्या जवळ आपल्याला एक जागा दिसते, त्याचेच मित्रांनो 1 फेब्रुवारी 1689 मध्ये छत्रपती शंभूराजे हे मुघलांच्या कैदेत सापडले. 500 मावळे, 5000 मुघली सैन्य, ही बराबरी तरी कुठं लागणार होती शेवटी. आणि मित्रांनो, संगमेश्वर ते बहादूरगड जर कधी अंतर बघितलं तर कमीत कमी 4 दिवस लागणार. मुकर्रब खान हा एवढ्या तेजीने बहादूरगडाकडे चालला होता, जसं कुत्रं मागं लागतं ना त्या पद्धतीने बहादूरगडाकडे पळत सुटला होता. आणि अवघ्या फक्त 2च दिवसामध्ये बहादूरगडावरती छत्रपती शंभूराजांना आणि कवी कलशांना तेथे नेण्यात आलं. आणि मित्रांनो, बहादूरगडावरती नेण्याचं कारण पण असं होतं की आसपास पूर्ण मुघली ठाणे होते आणि तेथे औरंगजेब सुद्धा होते. एक एक मावळा हा 100-100 मुघलांवरती सुद्धा भारी पडतो. तर मग असा प्रश्न नक्कीच पडतो की त्यावेळेस महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न का नाही केला? तर मित्रांनो, मावळ्यांनी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच केला, पण मावळ्यांमध्ये सुद्धा एक गैरसमज हा सुद्धा झालेला होता की मुकर्रब खान हा कोल्हापूरवरून आलाय, तर कदाचित महाराजांना कोल्हापूरला तर नाही नेलं, तर त्यामुळे सुद्धा गफलतीमध्ये मावळे राहिले. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे जर कधी आज आपण बहादूरगड जरी बघितला मित्रांनो, तो भुईकोट किल्ला आहे आणि त्याच्या आसपास पूर्ण आपल्याला डोंगर दऱ्या वगैरे काही बघायला मिळत नाही. आणि तिथे 5 लाख एवढं सैन्य होतं आणि पूर्ण सैन्य तेथे तैनात केलेलं होतं. आणि मावळे पण बघितले तर मावळ्यांची संख्या ही खूप जास्त कमी होती. आणि हे सुद्धा एक कारण होतं की ज्यामुळं महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न तर केला, परंतु तो प्रयत्न अपयशी ठरला. आणि मित्रांनो, बहादूरगडावरतीच म्हणजेच आजचा धर्मवीरगड, जेथे की छत्रपती संभाजी राजांना जवळपास 29 दिवस ठेवण्यात आलं आणि काय ज्या अमानवीय यातना त्यांना देण्यात आला, ह्या तर तुम्हा सर्वांना आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे मित्रांनो. ते मी काही इथं सांगत नाही, तेवढी सांगण्याची माझ्यामध्ये हिंमत पण नाही. जेव्हा धर्मवीर गडावरती छत्रपती संभाजी राजांना तिथे खांबाला बांधलेलं होतं, त्यांच्यासोबतच कवी कलश सुद्धा होते आणि 3 प्रश्न त्यांनी महाराजांना विचारले होते. पहिला प्रश्न असा की स्वराज्यातील जे पण काही गड किल्ले असेल किंवा सोनं असेल, संपत्ती असेल, ती तू कुठे आहे सांग. दुसरा प्रश्न असा होता की मोगलांचे जे फितूर होते, जे की स्वराज्याला मिळाले होते, त्यांचे नावे तू आम्हाला सांग. आणि तिसरा प्रश्न असा होता की तू तुझं धर्म परिवर्तन कर आणि आम्हाला येऊन मिळ आणि मग मी तुला जीवदान देतो म्हणून. मित्रांनो, परंतु छत्रपती संभाजी महाराज यांचं जे चरित्र होतं ते तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. ते कधी कोणापुढे झुकले पण नाही आणि वाकले पण नाही. आणि त्याचमुळे मित्रांनो, छत्रपती संभाजी राजांनी डायरेक्ट या गोष्टीला नकार दिला आणि त्यामुळे आणखीन जास्त औरंगजेब चवताळला आणि महाराजांवरती खूप जास्त यातना सुद्धा दिल्या. मित्रांनो, छावा मूवी जर कधी बघितला, जर ते शेवटचा जर कधी आपण अर्धा तास बघितला तर त्यावरनं आपल्याला एक कल्पना डोळ्यासमोर निर्माण होते की यापेक्षा पण किती पटीने वेदना या महाराजांना देण्यात आल्या असेल म्हणून. आणि मग नंतर मित्रांनो तुळापूर, तेथे की त्रिवेणी संगम आहे. भामा, भीमा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम होऊन पवित्र त्रिवेणी संगम बनतं. तेथे शंभूराजांना आणण्यात आला आणि तेथेच मोगली औरंगजेबाचं ठाणं सुद्धा होतं. आणि तिथं सुद्धा काही दिवस ठेवल्यानंतर, तिथं सुद्धा काही वेदना दिल्यानंतर औरंगजेबानं मग आदेश सोडला की शंभूराजांचं सर कलम करावं आणि तिथे इंद्रायणीच्या काठावरती टाकून द्यावं म्हणून. त्यानंतर त्याने असा सुद्धा आदेश सोडला, शंभूराजांच्या देहाला कोणीही अग्नी देणार नाही म्हणून. जो कोणी महाराजांना अग्नी देईल, महाराजांचा अंत्यसंस्कार करेल, त्यांना मृत्यूदंड देण्यात येईल, हा फरमान औरंगजेबाने धाडला होता मित्रांनो. परंतु तेथील तुळा गावातील जे लोक आहेत ते बघत होते की आपला राजा इथे मरून पडलेला आहे म्हणून. आणि मित्रांनो, जनाबाई नावाच्या स्त्रीने मग ते महाराजांचे जे तुकडे असतील ते जमा केले आणि गोविंद महार या व्यक्तीने वढू बुद्रुक या जर कधी गावी बघितलं आपण तर तेथील ती जमीन होती ती महाराजांच्या अंत्यसंस्कारासाठी दिली. आणि शिवले नावाच्या व्यक्तीने जे महाराजांचे काही तुकडे असतील ते शिवले. आणि मित्रांनो, आजही आपण जर कधी गेलो तुळापूरला तर तिथे आपल्याला दोन समाध्या बघायला मिळतात. एक म्हणजे जेथे की महाराजांनी आखरी श्वास घेतला तुळापूरमध्ये जे त्रिवेणी संगम आहे तिथं, आणि दुसरं म्हणजे की जेथे वढू बुद्रुकला त्यांच्या देहाला जिथे अग्नी दिली, असे दोन समाधी आपल्याला महाराजांचे बघायला मिळते. मित्रांनो, असंही म्हटलं जातं की जेव्हा महाराजांचा अंत्यसंस्कार झाला त्यानंतर ज्या ह्या तिघांनी मदत केली होती त्यांना औरंगजेबाने मारून टाकले म्हणून. आणि आजही आपण वढू बुद्रुकला गेलो तर आपल्याला त्यांच्या सुद्धा समाधी आपल्याला तिथे बघायला मिळतात. आणि मित्रांनो, असा काही क्रूर हा औरंगजेब होता. आणि मित्रांनो, महाराजांना तुळापूरलाच का बरं मारलं याचं पण जर कधी आपण कारण बघितलं तर तुळापूर म्हणजे एक हिंदू धर्म त्यांचं एक पवित्र ठिकाण. तेथे तीन पवित्र नद्यांचा संगम होतो, भामा, भीमा, इंद्रायणी. आणि तेथेच आपल्याला संगमेश्वर देवाचं मंदिर सुद्धा बघायला मिळतं. याचा इतिहास सुद्धा खूप जुना. शहाजी राजे भोसले यांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा केलेला होता. हिंदू धर्मातील लोकांच्या मनाला चोट पोचावी म्हणून इथे शंभूराजांचा देह टाकला होता.